नमस्कार, महावार्ता न्यूजमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मी सुशील वाघमारे. आज आपण चाकूर या ठिकाणी आहोत आणि चाकूर या ठिकाणी अ, स्काउट गाईड कब बुलबुलचा जिल्हास्तरीय मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे आणि या मेळाव्यासाठी माझ्यासोबत अ, चाकूर पंचायत समितीचे कर्तव्यदक्ष गट शिक्षणाधिकारी जयसिंग जगताप सर आणि या ठिकाणी डॉक्टर शंकर अ, चामे सर, अ, स्काउट गाईडचे समन्वयक, अ, जिल्हा संघटक आहेत. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये यांच्या मार्गदर्शनाखाली या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मेळाव्यामध्ये नेमकं काय असणार आहे आणि कशा प्रकारची तयारी झालेली आहे हे आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त- तत्पूर्वी अ, जिल्हा संघटक असणारे शंकरजी अ, च- चामे सर यांच्याशी आपण संवाद साधूया. सर, काय सांगाल, कशा प्रकारचं नियोजन आहे आणि किती विद्यार्थी या ठिकाणी सहभागी होणार आहे?
अ, जवळपास सव्वीस जानेवारीपासून अ, थोडंफार अ, तयारी इकडं चालू आहे. अ, जेवढे काही ॲडव्हेंचर बेस असतात, म्हणजे साहसी खेळ, याचे बेस लावण्याचं काम सव्वीस ते सत्तावीस जानेवारीपासून होतं आहे. यामध्ये जवळपास अ, सर्व जिल्ह्यातून दीड हजार विद्यार्थी असा आमचा अंदाज आहे, पण दीड हजार ते दोन हजारच्या दरम्यान विद्यार्थी सहभागी होणार आहेत. अ, यामध्ये अ, जवळपास अ, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी असतात, जसं की बिनभांड्याचा स्वयंपाक असेल, अ, संचलन आहे, बँड पथक आहे, शारीरिक प्रात्यक्षिक आहे, अ, चित्रकला निबंध स्पर्धा असेल, छोट्या लेकरांसाठी अ, लिंबू चमचा असे काही मनोरंजन खेळ पण अ, या निमित्तानं आम्ही घेतो. अ, त्याचबरोबर शेकोटी कार्यक्रम आणि शोभायात्रा, सर्वधर्मीय प्रार्थना अशा प्रकारचे अ, जवळजवळ सोळा ॲक्टिव्हिटीज आणि एक अ, दहा ते पंधरा स्पर्धा या निमित्तानं होत असतात.
मग सध्या आता प्राथमिक स्टेज आहे, अ, आज विद्यार्थी जमत आहेत आणि कशा प्रकारचं नियोजन झालंय आणि अ, येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, शिक्षकांसाठी काय आव्हान करू इच्छिता आपण?
अ, निश्चितपणे अ, सुरुवात तर खूप चांगली झाली आहे, आगमन झालेलं आहे. जवळजवळ सातशे ते आठशे विद्यार्थी आतापर्यंत मैदानात आलेले आहेत आणि अतिशय उत्साह त्यांच्यामध्ये आहे. एक अ, आनंद मेळावाच ज जणू त्यांचा जिल्हा मेळावा असतो आणि अतिशय उत्साहानं अ, विद्यार्थी सहभागी होतात. मी आपल्या माध्यमातून अ, या निमित्तानं असे सांगू इच्छितो की अ, जास्तीत जास्त अ, विद्यार्थ्यांनी, शाळेंनी यामध्ये सहभाग घ्यावा. निश्चितपणे यावर्षी जर नाही सहभाग घेता आला तर याचा अ, पाहून किंवा याच्या माध्यमातून आपण पुढल्या वर्षी निश्चित सहभाग घ्यावा, याच निमित्तानं अ, सांगेल.
नियोजन कशा प्रकारे झालेलं आहे?
नियोजन अ, अतिशय उत्कृष्ट. जवळजवळ साठ ते सत्तर तंबू आमचे लागलेले आहेत, स्टेज मंडप झालेला आहे, जेवणाचं अ, व्यवस्था झालेली आहे. पहिल्या दिवशी आगमन असल्यामुळं अ, मुलं डबा घेऊन येतात, रात्रीच्या जेवणापासून आपण त्यांची सोय करतो आणि अतिशय अ, सुंदर अ, नियोजन झालेलं आहे. अ, यामध्ये विशाल भैया जाधव यांनी आम्हाला तिथं मैदान आणि सगळं उपलब्ध करून दिलं. त्याच्यामुळं निश्चितच त्यांचेसुद्धा लोक दिलेत. आदरणीय नगराध्यक्ष साहेबांनी आपले नगरपालिकेचे काही लोक दिलेले आहेत. त्याच्यामुळं आमची ॲडव्हान्स टीम इथं गेली दहा दिवस उपस्थित आहे. त्याच्यामुळं नियोजन अतिशय उत्तम आहे आणि आपल्या सगळ्यांचं सहकार्य, चाकूरकरांचं, नागरिकांचं खूप प्रेम आहे. त्याच्यामुळे निश्चितच नियोजन अतिशय उत्कृष्ट आहे आणि मेळावा सुंदर होणार आहे.
किती दिवस हा मेळावा चालणार आहे?
मेळावा हा चार दिवसाचा आहे, म्हणजे तीन रात्री मुक्काम आणि चार दिवस अशा पद्धतीचा निवासी मेळावा असतो. दहा तारख ते तेरा तारखेला समारोप होतो. तेरा तारखेला दुपारी दोन ते तीन वाजता मुलं इथून परतीचा प्रवास करतात.
काय आव्हान कराल आपण विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना?
निश्चितपणे हेच आवाहन करेल की असे मेळावे खूप गरजेचे आहेत. असे मेळावे झाल्याने मुलगा किंवा आपली मुलगी स्वावलंबी आणि आत्मनिर्भर बनू शकते खरं तर. आणि हेच उद्याचे नागरिक असल्यामुळे एक आदर्श नागरिक घडावा या हेतूने असे मेळावे खूप गरजेचे असतात. मी या आपल्या माध्यमातून नागरिकांना सुद्धा विनंती करेल की आपला पाल्य जरी स्काउट गाईडमध्ये नसेल तर निश्चितपणे आपल्या विद्यार्थ्यांना किंवा आपल्या शेजारी कोणी असेल विद्यार्थी त्यांना असे मेळावे दाखवावेत, जेणेकरून त्यांना प्रतिकूल परिस्थितीमध्ये म्हणजे संकटाशी सामना कसा करावा. अनुकूल परिस्थिती असल्यावर सगळे जगतात, परंतु एक निसर्गरम्य वातावरणामध्ये काही नसताना तिसरीचा मुलगा म्हणजे वयाच्या पहिली दुसरीचा मुलगा स्वतःची भांडी स्वतः घासतो, स्वतःचे कामे स्वतः करतो. त्याच्यामुळे एक आत्म आत्मनिर्भर आणि स्वावलंबी बनण्यासाठी असे मेळावे खूप गरजेचे आहेत. मी या निमित्ताने सगळ्यांना हेच हेच आवाहन करेल की निश्चितपणे आपण अशा मेळाव्यांना भेटी द्यावं आणि इतरांनाही भेटी देण्यास सुचवावं.
निश्चितच आत्मनिर्भर बनण्यासाठी या ठिकाणी स्काउट गाईड या ठिकाणी प्रयत्नशील असताना या स्काउट गाईडच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आत्मनिर्भर बनवण्याचं काम हे का स्काउट गाईडचे मेळावे करत असतात. चाकूर तालुक्याचे कर्तव्यदक्ष गट शिक्षण अधिकारी माझ्यासोबत आहेत. या शाळा सर्व सहभागी होणार आहेत आणि या शाळांच्या मुख्याध्यापक आणि त्या ठिकाणच्या शिक्षकांना, विद्यार्थ्यांना ते आव्हान काय करतील आणि कशा प्रकारचं त्यांनी नियोजन केलेलं आहे हे त्यांच्याकडनं आपण जाणूया. सर, काय सांगाल की आपल्या वतीनं शिक्षकांना काय आव्हान केलंय, मुख्याध्यापकांना काय आव्हान केलंय आणि कशा प्रकारे नियोजन ठरलेलं आहे तालुक्याचं?
स्काउट गाईडचं आणि कब बुलबुलचं जिल्हास्तरीय मेळावा चाकूर या ठिकाणी घेण्यासाठी आम्हाला यजमानपद दिलं, त्याबद्दल मी स्काउट गाईडचं हे प्रथमतः आभार मानतो की त्यांनी आम्हाला ही संधी उपलब्ध करून दिलेली आहे. आणि निश्चितपणानं या चार दिवसामध्ये चाकूर तालुक्यामधलं शैक्षणिक वातावरण अतिशय आनंदी आणि उत्साही राहणार आहे. कारण खऱ्या अर्थानं शैक्षणिक गुणवत्तेबरोबरच विद्यार्थ्याच्या इतर कलागुणांना आणि इतर त्यांच्या मूल्यांना सुद्धा रुजवण्याचं काम स्काउट गाईडच्या माध्यमामधून होतं. त्याच्यामध्ये स्वावलंबन असेल, प्रसंगावधान असेल, समयसूचकता असेल आणि जवळजवळ दीड हजार विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
त्याचं सगळं जे काही गटशिक्षण कार्यालयाच्या वतीनं सहकार्य करण्याचं होतं, मग खाजगी मुख्याध्यापक संघाच्या मार्फत असेल, आमच्या जिल्हा परिषद पतसंस्थेच्या माध्यमातून असेल, आम्ही त्यांना सहकार्य करत आहोतच. त्याचबरोबर सर्व आम्ही शाळेंना सुद्धा आवाहन केलेलं आहे की त्या ठिकाणी सर्वांनी जाऊन भेट द्यावी आणि कशा पद्धतीने त्या स्काउट गाईडचं काम चालतं, जेणेकरून पुढच्या वर्षी स्काउट गाईडची जी काही नोंदणी आहे ती स्काउट गाईडची नोंदणी या माध्यमामधून वाढण्यासाठी आम्हाला मदत होणार आहे. त्याचबरोबर तेरा तारखेला जी शोभायात्रा आहे त्या शोभायात्रामध्ये अनेकविध शाळा या ठिकाणी सहभागी होणार आहेत. शोभायात्रेमध्ये मग ढोल पथक असेल, टिपरीचं असेल, लेझिम पथक असेल, बँड पथक असेल, विविध अशा प्रकारच्या वेशभूषा करून जे काही सामाजिक संदेश देण्याचं काम आहे त्या संदेश देण्याचं काम सुद्धा आम्ही शोभायात्रेच्या माध्यमामधून करणार आहोत. मग जे काही आरोग्याच्या संदर्भामध्ये असतील, स्वच्छतेच्या संदर्भामध्ये असतील, बेटी पढाओ बेटी बचावच्या संदर्भामध्ये असतील, स्वच्छता अभियानाच्या संदर्भामध्ये असेल, हे सगळं आम्ही करणार आहोत. आणि अतिशय आनंदी आणि उत्साही वातावरण आजही सगळ्या शिक्षकामध्ये आणि विद्यार्थ्यांमध्ये आहे. मी याच्या माध्यमामधून एवढंच सर्व शिक्षकांना, मुख्याध्यापकांना आवाहन करतो की त्यांनी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी घेऊन जाऊन हे स्काउट गाईडचं आणि कब बुलबुलचं काम कशा पद्धतीनं चालतं, नेमकं काय आहे हे, हे सगळं विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी जाणून घेण्यासाठी त्यांना त्या स्थळापर्यंत घेऊन जावं असं मी आपल्या माध्यमामधून आवाहन करतो.
निश्चितच या स्काउट गाईडच्या माध्यमातून आत्मनिर्भर बनण्याबरोबरच सामाजिक भान राखण्याचं काम या स्काउट गाईडच्या मेळाव्यातून होत असतं आणि या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी या ठिकाणी उपस्थित राहून हे सर्व कामकाज पाहावं आणि या स्काउट गाईडचा एक भाग बनावं असं या ठिकाणी गट शिक्षण अधिकारी साहेबांचं मत आहे. एकूणच हे सर्व वस्तुस्थिती पाहिली तर विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून स्काउट गाईड असेल, एन सी सी असेल, याच्या माध्यमातून जे गुणसंपन्न विद्यार्थी घडणार आहेत, जे स्वतःमध्ये करेज निर्माण होणार नाही, याच्यासाठी या सर्वांची आज गरज आहे आणि एक नागरिक म्हणून हे आपलं कर्तव्य आहे आणि यामध्ये सर्वांनी सामील व्हावं असं एकूणच हा सर्व या ठिकाणी सूर दिसून येत आहे. कॅमेरामॅन रुपेशसह सुशील वाघमारे.